पंचायतचा निषेध असो. टपरी, पथारी, हातगाडी पंचायतचा निषेध असो. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. टपरी, पथारी, हातगाडी पंचायतचा निषेध असो. अरे, कोण म्हणतंय देत नाही? अरे, कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे, कोण म्हणतंय देत
विषय असा आहे की या महानगरपालिकेमध्ये तो दोन हजार चौदाचा जी आर आहे की ज्या लोकांना लायसन पूर्वी दिलेले त्या लोकांचे लायसन कॅन्सल करून नव्यानं सर्वे केला आणि नव्यानं सर्वे करूनही सर्वे एक ठिकाणी चालू आहे आणि दुसरीकडे कारवाया चालू आहेत. गोरगरिबावरती अन्याय करणं या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांनी अशा पद्धतीचं काम चाललंय आणि या गोरगरिबाचं पुनर्वसन करायला पाहिजे असं जी आर म्हणतोय. केंद्र आणि राज्य सरकारचं जी आर असा आहे की आपण त्या लोकांचं पुनर्वसन केलं पाहिजे, त्यांना एक फिक्स अशी एक जागा नेमून दिली पाहिजे. परंतु तसं न करता या गोरगरिबांना उद्ध्वस्त करायचं काम इथल्या महानगरपालिकेनं, प्रशासनानं चालू ठेवलेलं आहे. वारंवार टपरी पथारी हातगाडीच्या पंचायतनं बाबा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वारंवार आयुक्ताला पत्रव्यवहार करतो, परंतु या आयुक्ताचं, अधिकाऱ्यांचं एकही उत्तर बरोबर देत नाहीत. चुकीच्या पद्धतीचं काम चालू आहे. याच्यासाठी मात्र आम्ही पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला म्हणून आज या तेरा तारखेच्या या पंधरा ऑगस्ट या दिनाच्या आदल्या दिवशी या गोरगरिबांना घेऊन आम्ही या महानगरपालिकेच्या गेटवरती धरणे आंदोलन करणार आहोत आणि आपल्याला न्याय मिळाला पाहिजे एवढीच आमची या आयुक्ताला आणि या महानगरपालिका आणि या प्रशासनाला आम्हाला एवढं कळकळीचं विनंती आहे. परंतु
आपण बघितलं असेल की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग फक्त टपरी पथारी हातगाडीवाल्यांच्याच गाड्यावर कारवाई करताना दिसून येते, पण मोठ्या धनदांडग्याच्या दुकानासमोर असा कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही.
बरोबर आहे सर, हेच आम्हाला म्हणायचं होतं की जे सगुण पिंपरीमध्ये बाजार मेन बाजार आहे, समोरच्या समोर ठिकाणी फक्त कारवाई होती, आतल्या ठिकाणी माणसाला चलता येत नाही, अशा ठिकाणी मात्र कारवाई इथले प्रशासन अधिकारी या अतिक्रमणचे अधिकारी करत नाहीत. फक्त गोरगरिबांना एक पाच पन्नास शंभर लोकांना तिथं वेठीस धरले गेलेले आहे, आतून मात्र यांना हप्ते चालू आहेत. अशा पद्धतीचं आमचं त्यांच्यावर ठाम आमचा असा आरोप आहे. आणि अशाच पद्धतीनं आमच्या बोराडवाडीमध्ये पण तिथंही एक साईडला मंडई आहे आमची, आउट साईडला आहे, तरी पण काही ज्येष्ठ नागरिकाच्या वतीनं शिकायत काहीतरी कंप्लेंट केल्या जाते आणि त्याही ठिकाणी तिथल्या व्यावसायिकांना उद्ध्वस्त करायचं काम ही महानगरपालिका आणि अधिकारी करतात. हे अधि-, अधिकारी कुणाच्या तरी सांगण्यावरनं कामं करतात आणि हे जमणार नाही. गोरगरिबाचं पहिलं.